हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवलेला आहे सुपर हेल्थी असा चिला. तर हा चिला कशाचा आहे आणि याचे काय काय बेनिफिट्स आहेत तर मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. याच्यामुळे तुमचं बाळ अशक्त असेल तर बाळाचं रक्त वाढण्यास मदत होईल, बाळाचं वजन वाढेल, बाळाला खूप सारे फायबर्स भेटतील आणि बाळाला पचायला असा सोपा, हलका फुलका आणि इझिली 5 मिनिटात होणारा असा चिला आहे. तर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ना, सोबतच याच्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स आहे ज्याच्यामुळे बाळाला हेल्थ बेनिफिट होणार आहे. असा instant Chilla मी बनवणार आहे, तर नक्की बघा कसा बनवायचा. तर सर्वप्रथम मी इकडे जे साहित्य घेतले ते सांगते. तर मी इकडे एक वाटी भरून, छोटी वाटी भरून पोहे घेतलेले आहे आणि बारीक कांदा कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर सुद्धा बारीक कट केलेली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही बारीकच कट करा, कारण मुलांना दात नसतात तर त्यांना चावायला प्रॉब्लेम जातो. आणि एक वाटीभर असे निवडून स्वच्छ असे मी पोहे घेतलेले आहेत. आता तुम्ही याच्यानंतर जे पोहे घेतले तुम्ही एक वाटी त्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता 2 ते 3 वेळेस धुतलेला आहे आणि याला 5 मिनिटं भिजत ठेवलेलं आहे. असंच ठेवून द्या 5 मिनिटं. आणि 5 मिनिटांनंतर मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय आणि बघा तुम्ही इतकं मऊसूत असे होऊन जातात ते, पूर्ण कागदी पोहे आहेत हे, त्याच्यामुळे लगेच भिजतात 5 मिनिटांमध्ये. आणि आता मी या पोह्याला मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे आणि याची पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. आणि हे बघा इकडे मी मिक्सरमध्ये याला फिरून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम स्मूथ पेस्ट तयार करायची. आणि लक्षात ठेवा, स्मूथ पेस्ट करणं खूप गरजेचं आहे. आता इकडे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे एक बाउल घ्यायचा आपल्याला. आणि आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती पोह्यांची बारीक अशी प्युरी, ती प्युरी मी इकडे याच्यात टाकून घेतली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही इतकी घट्ट झालेली आहे. थोडी पातळ पण करू शकता तुम्ही, पण प्युरी होणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये नंतर मी कांदा आणि कोथिंबीर जे बारीक चॉप करून घेतलेलं आहे ते टाकून घेतले अशा प्रकारे, हे बघू शकता तुम्ही. आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे थोडीशी चिमूटभर हळद, थोडीशीच घालायची आपल्याला हळद. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरे. जिरे बाळासाठी आणि फ्लेवर, जिऱ्यांचा फ्लेवर सुद्धा छान येतो त्याच्यामध्ये आणि बाळाला पचण्यासाठी मस्त आहेत म्हणून जिरे टाकून घेतले उगं थोडेसे 4-5 आणि चवीपुरतं मीठ टाकलंय. अशा प्रकारे मी याच्यात पूर्ण साहित्य ॲड करून घेतलंय. तर आता याला मिक्स करून घ्यायचंय. तर हळूहळू तुम्ही स्पूनने याला मिक्स करा, कारण हे घट्ट गोळा तयार झालेला असतो, तर याला आपल्याला पातळ बनवायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हळूहळू याला मिक्स करत जा. हे बघा मी मिक्स करून घेतलंय व्यवस्थित ढवळून. आणि याच्यामध्ये मी आता आपल्याला जितकं हवं तितकं पाणी टाकायचं, म्हणजे त्याला पातळ बनवायचं आहे, आपल्याला चिला तयार करायचा आहे बाळासाठी. तर हे बघा कन्सिस्टन्सी अशी तयार केली आहे मी, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, इतकी कन्सिस्टन्सी हवी आहे तुम्हाला. आणि आपण जसं डोसाला पीठ बनवतो ना तितकं घट्ट, म्हणजे तितकं असं स्मूथ अशी प्युरी तयार झाली पाहिजे, तेव्हाच त्याचा व्यवस्थित चिला तयार होईल.
आणि ही टीप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा की जाडसर असं दळू नका, एकदम बारीक दळा जेणेकरून त्याचा चिला तयार होईल. इकडे मी पॅन गरम करायला ठेवला होता आणि पॅन गरम झालाय म्हणून याच्यावर मी तूप घालून घेते अशा प्रकारे. आणि तूप देणं बाळाला फार गरजेचं आहे. तुपामध्ये जे घटक असतात त्याच्यामुळे बाळाला जे अन्न आहे ते पचतं लवकर, सोबतच बाळाला कॉन्स्टिपेशन वगैरेचा त्रास असेल तर याने तुपाने कमी होण्यास मदत होते. आणि इकडे बघा एक मोठा चमचा मी बॅटरमध्ये टाकून घेतलाय. हे बघा आपलं बॅटर असं रेडी झालेलं आहे. आणि आता आपण ह्या मोठ्या चमच्याने चिला तयार करण्यासाठी घेत आहोत. हे बघा एक चमचा भरून छोटा चमचा घेतलाय मी, थोडा मीडियम साईजचा. आणि अशा प्रकारे तुम्ही बघा त्याचे चिटकलेलं ते काढून घेतलंय आणि व्यवस्थितरित्या असा मधोमध असा एक चिला तयार करायचा आहे. तवा मस्त गरम झाला होता आणि हे बघा मी एक चिला तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही कसा जाळीदार दिसतोय आणि पातळ तयार करायचा, म्हणजे जाड जाड नाही टाकायचं, पातळ टाकायचं आणि व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवर याला बराच वेळ होऊ द्यावं लागतं. हे पोह्याचा चिला आहे, नॉर्मली लवकर होत नाही. याचं पूर्णपणे जे वरचा भाग आहे तो पूर्ण पाणी याचं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे, तेव्हा तुम्ही याला उलथून घ्या. हे बघा दुसरी साईड मी टाकलेली आहे आणि अशा प्रकारे त्याचा कलर आलेला आहे मस्तपैकी. आणि सगळी प्रोसेस मीडियम फ्लेमवर, मध्ये मध्ये उलटण्याने तुम्ही अशा प्रकारे त्याला दाबू शकता जेणेकरून जे कांदा वगैरे आहे ते सगळं भाजून निघलं पाहिजे. आणि मस्तपैकी दिसतोय कसा भारी, बघू शकता तुम्ही. आणि दुसरी साईड सुद्धा आपली भाजून रेडी झालेली आहे, कसा ब्राऊन कलर आलेला आहे. आणि एक चिला आपला रेडी झाला आहे, मी तो काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. आणि बघा कसं कुरकुरीत आणि सॉफ्ट पण असतो हा. आता हा दुसरा चिला मी टाकलेला आहे आणि बघा तुम्ही दुसरा सुद्धा चिला भाजून रेडी झालेला आहे. दोन्ही साईड व्यवस्थितरित्या भाजून घ्या, खरपूस दिसायलाच आणि पातळ होतो एकदम, असा पातळ पातळ असते कारण पोह्यापासून बनलेला आहे ना. तर बघा कसा जाळीदार एकदम दिसतोय आणि दिसायला पण वाटतं ना की खावं म्हणून असा असा रेडी झालाय आपला हा चिला. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ॲनेमियापासून बाळाला दूर ठेवील, कारण याच्यामध्ये आयर्न खूप असतं पोह्यांमध्ये. तर तुम्ही बाळाला 2-3 दिवसाआड पोह्याचा चिला इझिली बनवून देऊ शकता. आणि चला तर मग मी घेऊन जाते तक्षकडे, बघू तक्षचं रिॲक्शन कसं येतंय असा पोह्याचा चिला खाल्ल्यानंतर. तर हे बघा मी घेऊन आली आहे तक्षकडे आणि आता Taksh बसतोय चेअरवर. आणि हे बघा Taksh कसा बघतोय, त्याला तर बघून अट्रॅक्ट झाले पाहिजे मुलं, काहीतरी वेगळं वेगळं ट्राय करायचं. देताना सुद्धा प्लेट आपण डिश सजवून द्यायची. आणि बघा तक्षने बघताच क्षणी त्याला उचलून घेतला आणि स्वतःच्या हाताने खायला सुद्धा लागला. असा Taksh आता हळूहळू त्याला इतकी सवय झाली आहे वेगवेगळ्या रेसिपींची आणि आयर्न भेटते, खूप सारे न्यूट्रिएंट्स भेटते, तर का म्हणून देऊ नये आपण आपल्या बाळाला अशा रेसिपीज? तर नक्की द्या. मी सुद्धा माझ्या तक्षला देते आहे आणि मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडतं म्हणून मी शेअर करते. तर नक्की सांगा तुमचं सुद्धा मूल खातंय का? बघा त्याला राहवतच नाही आहे. सॉससोबत सुद्धा खूप आवडतं त्याला. वेगवेगळ्या रेसिपीज मी देते त्यावेळेस सॉससोबत द्या किंवा दह्यासोबत सुद्धा देऊ शकता आणि अशा प्रकारे एन्जॉय करत करत तक्ष खातो.
अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला हव्या असतील तर Myself Taksh चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची फार आवश्यकता आहे. Thank you.